Degloor times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
काल चौदा मे पंचवीस रोजी देगलूर चेक पोस्ट येथे मृत्यू. नांदेड येथील सिडको भागात राहणारे Balaji Sitaram More R T O office Deglur येथील कनिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत असताना अचानक हृदय विकाराचा झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला. याविषयी वैद्यकीय अधिकारी नरेश देवनेकर साहेबांनी सांगितलेला माहिती.
काल दिनांक तेरा मे रोजी सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान मयत बालाजी सीताराम मोरे, वय वर्ष त्रेपन्न, राहणार बसवणे, जिल्हा नांदेड यांच्या वरती शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदन हे आमचे डॉक्टर प्रसाद मुन्नेवार, वैद्यकीय अधिकारी यांनी केले. त्या शव शवविच्छेदनामध्ये त्यांना जे काही बाबी आढळून आल्या त्या त्यांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये गोपनीय ठेवलेल्या आहेत, गोपनीय रिझर्व ठेवलेला आहे. आणि मयताचा जो विसरा असतो तो राखीव ठेवून सदरचा विसरा हा विष्णुपुरीला आणि फॉरेन्सिक लॅबसाठी, केमिकल अनालिसिससाठी तो पाठवण्यात आलेला आहे. तर प्रथमदर्शनी त्यांना जेव्हा मी याविषयी बोललो तर त्यांनी असं सांगितलं की सदर हा हार्ट अटॅक असू शकतो, परंतु फायनल डायग्नोसिस जे आहे ते आपल्याला विसराचा रिपोर्ट किंवा हिस्टोपॅथचा रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला कन्फर्म सांगता येईल. आणि दुसरा जो मुद्दा होता की काही नातेवाईकांनी असा आक्षेप घेतला होता की इलेक्ट्रिक शॉक लागून जर त्याचा मृत्यू झाला किंवा कसं, याबद्दल त्यांनी विचारणा केली. तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांच्या शरीरावरती कुठल्याच प्रकारचे एक्झिट किंवा एंट्रन्स, आपले एक पॉईंट असतात ना, तर एखाद्या व्यक्तीला शॉक लागला तर त्याचं एक्झिट आणि एंट्रन्स असतं, तर अशा कुठल्याही प्रकारची खून किंवा कुठलेच पॉईंट असे निदर्शनास आलेले नव्हते. तरी आपल्याला पोस्टमॉर्टमचा जो अहवाल आहे विसराचा, तो आल्यानंतरच आपण जे काही फायनल आहे ते सांगू शकतो. Thank you sir. ठीक.